डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणाच्या निषेधार्थ मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील निवासी डॉक्टर आणि इतर संघटनांच्या डॉक्टरांकडून आज कामबंद आंदोलन करण्यात आले या आंदोलनात सहभागी डॉक्टरांनी राज्य शासनाने या प्रकरणी स्वतंत्र एस स्थापन करून सखोल तपास करावा तसेच प्रकरणाची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात व्हावी अशी मागणी केली डॉक्टर मुंडे यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशीही मागणी डॉक्टरांनी केली आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय निरज येते माड संघटना तसेच इंटर संघटनेने संपदा मुंडे यांना न्याय मिळण्यासाठी संप करण्याबाबत प्रशासनाला पत्र दिलेले आहे प्रशासनाने त्यांना रुग्णाची हळसाण होऊ नये यासाठी आपण काम करावे याचे आवाहन केलेले आहे व त्यांनी त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे इमर्जन्सी सर्विसेस तसेच इमर्जन्सी पेशंट व इतर सर्व सोयी सुविधा ज्या पण आहेत त्याला रेसिडंट सर्व डॉक्टर हे सर्व तो प्रयत्न करून पेशंटला वाचवण्यासाठी तसेच पेशंटला पुरेपूर सेवा देण्यासाठी तयार आहेत असे त्यांनी आम्हाला सांगितलेले आहे त्याबरोबरच सर्व जे वरिष्ठ डॉक्टर आहेत त्यांच्या सर्वांच्या सुट्ट्याही कॅन्सल केलेल्या आहेत ते सर्व वरिष्ठ डॉक्टरही चोवीस तास उपलब्ध आहे त्यामुळे कोणतीही रुग्णाची लळसांड होऊ नये यासाठी प्रशासनाने पूर्ण पुणे खातीर जमा केलेले आहे व सर्व पेशंटला सुविधा मिळतील हे आमची जबाबदारी माड संघटनेने जे निवेदन दिले ते प्रशासनामार्फत आम्ही स्वीकारलेले आहे व त्यांना रुग्णांसाठी सेवा देण्यासाठी पुरेपूर आव्हानही आम्ही केलेलं आहे या आंदोलना दरम्यान अत्यावश्यक सेवा सुरू ठेवण्यात आल्या असून गोर गरीब रुग्णांना आल्या आहेत शासनाने या प्रकरणी गंभीर दखल घेतली नाही तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा डॉक्टरांनी नमस्कार माझं नाव डॉक्टर जीवन मी सध्याला प्रेसिडेंट माड कमिटी या असोसिएशन चा प्रेसिडेंट आहे आणि माझ्यासोबतच इंटर्न असोसिएशन आणि विद्यार्थी संघटना इथे उपस्थित आहेत आम्ही वैद्यकीय महाविद्यालय मिरज गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिरज येथील निवासी वैद्य निवासी डॉक्टर्स आणि निवासी डॉक्टर्स इंटर्न्स आणि विद्यार्थी इथे जमलेला आहे त्याचं कारण आहे की आपले सहकार्य डॉक्टर संपदा मुंडे वैद्यकीय अधिकारी उपजिल्हा रुग्णालय पलटण येथे कार्यरत असताना त्यांचा जो प्रकरण झालेला आहे त्याच्या निषेधार्थ आपण आम्ही इथं निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहेत आमच्या मागण्या शासनाकडे अशा आहेत की लवकरात लवकर एसआयटी कमिटी फॉर्म करून त्याचं फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये फ्रॅक कोर्टमध्ये जाऊन त्याचा निकाल लावला पाहिजे दुसरी आमची मागणी अशी आहे की जे अकाउंटेबिलिटी ऑफ निग्लिजंट ऑफिसर्स जे अधिकारी या प्रकरणामध्ये आहेत त्या प्रकरणा त्या अधिकाऱ्यांवरती लवकरात लवकर गुन्हा दाखल होयला हो पाहिजे आमची पुढची मागणी अशी आहे की इम्प्लिमेंटेशन ऑफ डॉक्टर प्रोटेक्शन ऍक्ट डॉक्टर प्रोटेक्शन ऍक्ट आमची बऱ्याचशा काळापासूनची मागणी आहे जे शासन दुर्लक्ष करत आहे आणि हे पहिल्यांदाच नाही आहे तर याच्या अगोदर भारतामध्ये नवीन महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये याच्या अगोदरही असे बरेचसे प्रकरण झालेले आहेत दरवेळेस डॉक्टरांना अशा प्रकारच्या प्रकरणाला प्रतिसाद द्यावा लागतो डॉक्टरांवरती बरेचसे अत्याचार होतात तर त्याच्यासाठी अ बरेचशा वेळेस डॉक्टर संघटनांनी वेगवेगळे आंदोलन केलेले आहेत तरी सरकारने कुठल्याही प्रकारची याच्यावरती दखल घेतलेली नाही आहे तर लवकरात लवकर सरकारने याच्यावरती डॉक्टर प्रोटेक्शन ऍक्ट आणून अंमलात आणून आमच्यासाठी न्याय दिला पाहिजे आमची पुढची मागणी आहे की मेंटल हेल्थ अँड वर्क प्लेस डिग्निटी जिथे आम्ही कामकाज करतो तिथं आम्हाला मेंटल हेल्थ आणि वर्क प्लेस डिग्निटी मिळावी हे आमची पुढची मागणी आहे ट्रान्सपरन्सी इन इन्व्हेस्टिगेशन आताचा जो तपास सुरू आहे त्याच्यामध्ये पूर्ण ट्रान्सपरन्सी असायला हवी आणि वेळोवेळी वेड़ लोकांना आणि डॉक्टरांना याच्याबद्दल जे सुरू आहे ते आम्हाला माहिती द्यावी त्याच्याबद्दल की कुठपर्यंत आलेलं आहे प्रकरण कुठपर्यंत नाही येते आणि कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये सरकारचा किंवा प्रशासनाचा हस्तक्षेप न करता ट्रान्सपरंटली हे इन्व्हेस्टिगेशन व्हायला हो हवं पुढची मागणी आहे की सिस्टमॅटिक अँड इन्स्टिट्युशनल रिफॉर्म्स फॉर्मेशन ऑफ इंडिपेंडेंट स्टेट लेवल कमिटीज जे प्रत्येक राज्यस्तरीय कमिटीज डॉक्टरांसाठीच्या असायला हवेत की त्याच्यामध्ये जर डॉक्टरांचे जे जे, जे प्रॉब्लेम्स असतील ते ते सॉल्व्ह करण्यासाठीचे एक राज्यस्त पातळीवरती आणि जिल्हा पातळीवरती कमिटी स्थापन करण्यात यावी या अशा आमच्या मागण्या आहेत आज आम्ही गव्हर्नमेंट uh, मेडिकल कॉलेज मिरज मिरज इथं आम्ही हा प्रोटेस्ट करत आहोत आम्ही आमचा आज ओ पी डी बंद आहेत आणि इलेक्टिव प्रोसिजर्स इलेक्टिव सगळ्या प्रकारच्या आम्ही बंद ठेवलेल्या आहेत तर तशाच प्रकारे आमचे इमर्जन्सी क्रिटिकल केअर कॅज्युअल्टी आय सी यू या आम्ही तातडीच्या आणि ज्या सेवा गरजेच्या आहेत इमर्जन्सी त्या सेवा आम्ही सुरू ठेवत आहोत आणि हा जो लढा जो आहे हा समाज प्रत्येकातली सपोर्ट आम्हाला प्रत्येक समाजातील घटकांनी आम्हाला सपोर्ट मिळावा अशी आमची अपेक्षा आहे आणि इथून पुढे हा जर शासनाने जर याच्याकडे लक्ष दिलं नाही तर हा लढा असाच पुढे कंटिन्यू होईल ही अशी आमच्या मागणी आहे हॅलो आय एम डॉक्टर मेघा पंचवाणी हम आज इधर जी एम सी मिरज कॉलेज में सब खड़े हैं फॉर प्रोटेस्ट रेसिडेंट स्ट्राइक हाल ही में हुआ सातारा में महाराष्ट्र इज कंसिडर टू बी बे अ वेरी सेफ प्लेस और हाल ही में सातारा में जो हुआ है इट्स वेरी अनफॉर्चुनेट ना ये पब्लिक के पास ज़्यादा न्यूज पहुंची है ना कोई इसका कुछ प्रॉपर कार्रवाई इस पर हो रही है एंड इट इज वेरी अनफॉर्चुनेट टू सी दिस फ्रॉम द पुलिस साइड अब जो भी हुआ है जैसे कि सब लोग जानते हैं कि ऑलरेडी पुलिस कंप्लेन भी हो चुका था वॉट अ नॉर्मल पर्सन कैन डू इज मैक्म गो टू द पुलिस और कम्प्लेन uh, फाइल कर सकता है अगर उनके साथ कुछ हो रहा है तो एंड इस केस में वो तक हुआ था एंड स्टिल नथिंग इज टेकन सीरियसली इवन आफ्टर हर डेथ स्टिल नथिंग इज टेकन दैट सीरियसली अब तक कोई अच्छे से कार्रवाई नहीं हो रही है इस केस में तो हम आज इधर सब लोग प्रोटेस्ट के लिए खड़े हैं टू डिमांड जस्टिस फॉर संपदा